मित्रांनो, आपल्या भूमीत अनेक संत जन्माला आले. ज्ञानेश्वर, तुकाराम, एकनाथ. आणि त्यात एक नाव आपण अभिमानाने घेतो, संत नामदेव महाराज. नामदेव महाराजांनी दाखवून दिलं की देवभक्ती कोणाच्या जन्मावर, जातीवर अवलंबून नसते. त्यांचं हृदय फक्त प्रभूच्या प्रेमाने भरलेलं होतं. पण त्या काळी समाज अंध होता. पुजारी आणि ब्राह्मण मानायचे की देवाचं दर्शन फक्त उच्च जातीवाल्यांनाच मिळतं. एकदा तर नामदेव महाराजांना मंदिरात घुसू दिलं नाही. ते बाहेर बसले, डोळ्यात पाणी, पण ओठांवर भजन. आणि चमत्कार घडला, मंदिरच त्यांच्या दिशेने वळलं. देव जणू सांगत होता, मी भिंतींमध्ये नाही, मी जातीमध्ये नाही, मी त्या भक्ताच्या अंतःकरणात आहे ज्याचं प्रेम खरं आहे. मित्रांनो, अशा संताची वाणी आज गुरु ग्रंथ साहिबात आहे. हो, सिख धर्माच्या पवित्र ग्रंथात. गुरु ग्रंथ साहिब हे फक्त सिखांचे नाही, तर संपूर्ण मानवजातीचे आहे. त्यात फक्त दहा सिख गुरूंचीच वाणी नाही, तर हिंदू, मुस्लिम, संत आणि फकीरांची वाणीही आहे. यात संत नामदेव, संत कबीर, संत रैदास तसेच मुस्लिम फकीर शेख फरीद यांची वाणीही आहे. विचार करा, कोणता दुसरा धर्म असा आहे का जो वेगवेगळ्या धर्मांचे संत एका पवित्र ग्रंथात एकत्र आणतो? यातूनच सिख धर्म सांगतो, सत्याला धर्म नसतो. देव सर्वांचा आहे. प्रकाश सर्वांच्या अंतःकरणात आहे. गुरु नानक देवजी, सिख धर्माचे संस्थापक, यांनीही हाच संदेश दिला. ते म्हणाले, ना हिंदू ना मुसलमान, आपण सारे एकाच परमेश्वराची लेकरं आहोत. सगळ्यात एक दैवी ज्योत आहे. गुरु नानकांनी जात, भेदभाव, कर्मकांड नाकारलं. त्यांच्यासाठी खरी भक्ती म्हणजे प्रेम, सेवा आणि समानता. आज जगभरात गुरुद्वारे आहेत. तेथे कोणी विचारत नाही, तू कोणत्या जातीचा, तू कोणत्या धर्माचा. सगळ्यांना मोफत लंगर मिळतो, सगळे एकत्र बसून खातात. हीच आहे सिख धर्माची खरी ओळख, समानता, सेवा आणि प्रेम. आणखी एक गोष्ट जी कदाचित तुम्हाला माहीत नसेल. आज जगभरचे लाखो सिख कॅनडा, अमेरिका, ब्रिटन, इटली येथून पंढरपूर आणि महाराष्ट्रातील त्या पवित्र स्थळांना भेट देतात, जिथे संत नामदेव महाराजांनी कीर्तन केलं होतं. त्यांच्यासाठीही नामदेव महाराज फक्त महाराष्ट्राचे नाही, तर संपूर्ण मानवजातीचे आहे. मित्रांनो, संत नामदेव आपले होते, पण त्यांची वाणी आज सिख धर्मातही जपली जाते. याचा अर्थ एक, देव एकच आहे. भिंती आपण उभ्या करतो, पण देव त्या भिंती मोडतो. आज आपण जर गुरु नानक आणि संत नामदेवांची आठवण केली, तर आपल्याला एक गोष्ट कळते. आपण सारे भाऊ बहिणी आहोत, एकाच दैवी सृष्टीकर्त्याची लेकरं आहोत.
हा आहे सिख धर्माचा संदेश, समानतेचा, सेवाभावाचा आणि एकत्वाचा.